नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बाटल्या मोफत दारू द्यावी, विधानसभेत या आमदारानं केली विचित्र मागणी. जनता दल धर्मनिरपेक्षचे आमदार एम टी कृष्णप्पा यांनी कर्नाटक विधानसभेत एक विचित्र मागणी केली आहे. त्यानंतर या प्रकरणाची सर्वत्र चर्चा होतीये. एम टी कृष्णप्पा विधानसभेत बोलताना म्हणाले की जर सरकार महिलांना इतक्या गोष्टी मोफत देत असेल तर पुरुषांनाही दर आठवड्याला दोन बाटल्या मोफत दारू द्यावी. बुधवारी सभागृहात झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी ही विचित्र मागणी केली. जेडीएस आमदार एम टी कृष्णप्पा विधानसभेत बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी अबकारी महसूल लक्ष्य पस्तीस छत्तीस हजार पाचशे कोटी रुपयांवरून चाळीस हजार कोटी रुपये केले, जे सरकार चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीस वसूल करण्याची आशा करते, पण त्यासाठी आता पुन्हा कर वाढवावे लागतील. यासाठी मी काही सूचना देऊ इच्छितो. तुम्ही महिलांना दरमहा दोन हजार रुपये, मोफत वीज आणि मोफत बस प्रवास देत आहात. असो, ते आमचे पैसे आहेत. म्हणून दारू पिणाऱ्यांना दर आठवड्याला किमान मोफत वाईनच्या बाटल्या द्या, त्यांना पिऊ द्या. किमान सरकारनं पुरुषांसाठी तरी काहीतरी करायला हवं. तथापि याला प्रत्युत्तर देताना काँग्रेस नेते आणि ऊर्जा मंत्री के जे जॉर्ज म्हणाले की आम्ही लोकांना कमी दारू पिण्यास प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे तुम्ही निवडणुका जिंका, सरकार स्थापन करा आणि मग हे करा. ऊर्जा मंत्र्यांच्या विधानाचं समर्थन करताना सभापती म्हणाले, दोन बाटल्या न देता आपण आधीच संघर्ष करत आहोत, जर त्यांना आपण मोफत दारू दिली तर काय होईल?